नमस्कार, आपण पाहत आहात solapur news20 channel. महामार्ग पोलीस पाकणी यांच्या पुढाकाराने स्वातंत्र्यदिनी 171 जणांचे रक्तदान. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर उत्तर सोलापूर तालुक्यातील तिरे येथे भव्य रक्तदान शिबिर पार पडले. पाकणी येथील महामार्ग सुरक्षा पोलीस यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तब्बल 171 रक्तदात्यांनी रक्तदान करून या सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवला. या पार्श्वभूमीवर सोलापूर ब्लड बँक सोलापूर यांनी महामार्ग पोलीस अधिकारी API आनंद थिटे आणि त्यांच्या स्टाफचे आभार मानले आहेत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महामार्गाचे जाळे पसरले असून अनेक वेळा अपघाताचे प्रसंग घडतात. काही वेळा रुग्णांना रक्ताची गरज भासते. त्यामुळे रक्तदानाचे महत्त्व नागरिकांना समजावे या हेतूने सोलापूर जिल्ह्यातील पाकणी येथील महामार्ग सुरक्षा पोलीस पथकाचे वरिष्ठ अधिकारी API आनंद थिटे यांनी तिरे येथे रक्तदान शिबिराचे यशस्वीपणे आयोजन केले होते. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या शिबिराचे उद्घाटन तिरे गावचे सरपंच गोवर्धन जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारत जाधव, रामकाका जाधव, बाळासाहेब सुरवसे, तंटामुक्ती अध्यक्ष अरविंद जाधव, भास्कर सुरवसे, गुरुदेव गायकवाड, अजय सोनटके यांच्यासह सिद्धिविनायक गणेश मंडळाचे अध्यक्ष महेश आसबे, आप्पासाहेब कुलकर्णी, योगेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिर प्रसंगी बोलताना API आनंद थिटे म्हणाले की, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून गरजू व्यक्तींना त्याचा उपयोग व्हावा, नागरिकांना रक्तदानाचे महत्त्व समजावे या हेतूने या रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. भविष्यात कोणत्याही व्यक्तीला रक्ताची गरज भासू शकते. अशा वेळी आपण दान केलेले रक्त त्या रुग्णाच्या उपयोगी येते, तसेच एखाद्या रुग्णाचा जीव वाचू शकतो. हाच उदात्त हेतू ठेवून आज हा सामाजिक उपक्रम राबवला असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या रक्तदान शिबिरासाठी शिवणी, तिरे, पाथरी, हिरज, डोणगाव गावातून रक्तदाते रक्तदान करण्यासाठी सहभागी झाले होते. तसेच महामार्ग सुरक्षा पोलीस पथकाचे कर्मचारी, अधिकारी यांच्यासह सिद्धिविनायक प्रतिष्ठान मंडळाचे कार्यकर्ते यांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. या शिबिरासाठी API आनंद थिटे यांच्या मार्गदर्शनात सोलापूर ब्लड बँक यांच्या माध्यमातून सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे विनोद शिंदे, उमेश कुंभार, गोविंद सुरवसे, अनिल शिंदे, इरफान पठाण, सेफन शेख, गोपाळ सुरवसे, रमेश इरसेट्टी, सलीम शेख, शंकर गंधुरे, विशाल इरशेट्टी आदी कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.